જાણે હરકત ભીડ પરાઈ ભવન ગજ જયકાર.
કનૈયા તારો હેપી બર્થડે.
Rama Hare Hare.
હે ગોવિંદા, મંત્ર ગજાવ્યો, મંત્ર ગજાવ્યો. રાધા રાધા રાધા. આનંદ ભયો જય.
કનૈયા.
कोटि ब्रह्मांड के अधिपति लाल की है, गौवा चराने आए, जय हो पशुपाल हे लाल की जय हो, गोपाल की जय, यशोदा
લાલ કી જય.
छावाड़ो करे तो कंदोरा वाळो जाणे हरकत भीड़ पराई भवन गज जयकार। ये हरख नो उतारो हरे अना
હૈયે હરખનો ઉતારો.
ए हरे अना हैये हरख नो उतारो।
હરે હૈયે હરખ
हरो आरती श्री कृष्ण घरे आव्या, हरे घरे आव्या।
હરખને હુલાસે સાંવળિયા ઘેરે આવ્યા. જબલા ટોપી લાવે
કુમતા કુંભ આવે, જબલા ટોપી લાવે.
લાલાને પહેરાવે રે, કનૈયા તારો હેપી બર્થડે.
नमस्कार मंडळी, हॅपी जन्माष्टमी. आज आपण आलो आहोत लंडनमधील सोहो येथे कृष्ण जन्माष्टमी निमित्त येथे हरे कृष्ण टेम्पलमध्ये आज आपण इथे आलेलो आहोत दर्शन घेण्यासाठी. मंदिराच्या बाहेर शूज ठेवण्यासाठी असं हे सुविधा केलेली आहे. आणि हे राधाकृष्ण टेम्पल आहे सेंट्रल लंडनमधील. इथे आज आपण गोकुळ अष्टमी निमित्त श्रीकृष्ण दर्शनासाठी आलेलो आहोत. हे पहा मंदिर आहे माझ्या मागे. आता आपण शूज इथे काढणार आहोत आणि मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी जाणार आहोत. गीता आणि भगवान श्रीकृष्णाची पुस्तकं, भगवद्गीता भगवद्गीता आहे, श्रीमद भागवत आहे, हे विकण्यासाठी इथे ठेवलेलं आहे. हे मंदिराचं रेस्टॉरंट आहे आणि आता आपण मंदिरामध्ये निघालेलो आहोत श्रीकृष्ण दर्शनासाठी. हे आहे सोहो लंडन येथील हरेकृष्ण टेम्पल. ही फुलं ठेवलेली आहेत मंदिरामध्ये अर्पण करण्यासाठी. असं थोडंसं असं हे असं डेकोरेशन केलेलं आहे पहा. आणि खूप नॅरो पायऱ्या आहेत अशा, हे पहा, छोट्या अशा खूप नॅरो पायऱ्या आहेत. आणि पुढे असं मंदिर आहे पहा. हे मंदिर आहे. आता आपण आतमध्ये निघालेलो आहोत.
तर मंदिर आताच दर्शन दर्शन आपण घेतलेलं आहे आणि आता आपण परत बाहेर निघालेलो आहोत. छानपैकी दर्शन झालेलं आहे गोकुळ अष्टमीचं. तर आपण आलेलो आहोत इथे जन्माष्टमी फेअरसाठी, पण जन्माष्टमी फेअर तर ह्या वर्षी प्रथमच मी इथे आलेले आहे आणि आपल्या समोरून येत आहेत श्रीकृष्ण. हॅलो हॅलो, जय Shrikrishna. Yeah, can I take your photo please? Thank you Shrikrishna. Mahaprasad Mahaprasad and everything is here. Janmashtami निमित्त इथं प्रसाद आहे, प्रसादाचं वाटप करत आहेत. इथं काय आहे, प्रत्येक ठिकाणी इथे स्टॉल असे फन फेअरसाठी लावलेले आहेत जन्माष्टमी निमित्त.
Krishna and Balaram is Govardhan Shila. These are Balaram.
आणि लहान मुलांच्यासाठी इथं आर्ट अँड क्राफ्ट ऍक्टिव्हिटी सुरू आहेत. जन्माष्टमी निमित्त पहिल्यांदाच इथं असं हे जन्माष्टमीचं फनफेअर सुरू आहे. हे विकण्या हे फूड हे विकण्यासाठी ठेवलेलं आहे आणि त्या साईड ही जी रांग आहे ही प्रसादासाठी रांग आहे.
Krishna Hare Hare, Hare Rama, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Krishna, Hare Rama, Hare Rama, Hare Hare.
Mehndi आणि फेस पेंटिंगचं काम इथे सुरू आहे पहा. Is it okay? Henna painting सुरू आहे. फुलं विकण्याचं काम इथं सुरू आहे.
तर मंडळी, जन्माष्टमीच्या जन्माष्टमीच्या दर्शनाचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो मला जरूर कळवा. हा व्हिडिओ छोटासा आहे पण तुम्हाला नक्कीच हा हा आवडेल अशी अपेक्षा करते. तर परत भेटूया आपण असेच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye bye.